अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतसार अध्याय 10. 3 वर्षाच्या श्रीपादाकडून वडिलांना ऋणमुक्ती, सुबय्या व जटाधारी संन्याशाला कर्मबंधन मुक्ती. श्रीपाद प्रभू वयाने लहान म्हणजेच 3 वर्षाचे होते, तरी त्यांची कीर्ती अगम्य अतर्क होती. सामान्यांना ती आकलन शक्तीच्या पलीकडे होती. श्रीपाद त्रिकालज्ञ असल्याने समोरील व्यक्तीचा पूर्वजन्म तसेच या जन्माचा उत्तम मेळ ते घालून देत. त्यांच्या या अगम्य कृतीचा फारसा मागोवा न घेता श्रद्धेने त्यांना नम्रपणे वंदन करणे हेच आपल्या हिताचे आहे. आपण एवढेच करू शकतो. 3 वर्षाच्या एवढ्याशा वयात श्रीपादांनी आपल्या पित्यास ऋणमुक्त केले ही मोठी मोलाची गोष्ट आहे. तिरुमला दासांनी आज्ञा घेऊन शंकर भट्ट कुरवरपूरच्या दिशेने श्रीपादांचे स्मरण करीत पुढील मार्ग चालू लागला. पुढे त्याला एक अश्वत्थ वृक्ष दिसला. दुपारची वेळ झाली होती. त्याला कडकडून भूक लागली होती. जवळपास ब्राह्मणाच्या घरी माधुकरी मागून नंतर अश्वत्थ वृक्षाखाली विश्रांती घेण्यासाठी विचार करीत असताना त्यांच्या आधीच त्या ठिकाणी एक संन्याशी तेथे विश्रांती घेत होते असे त्यांना दिसले. शंकर भट्टाकडून त्यांची चौकशी झाल्यावर ते श्रीपादांचे भक्त असल्याचे समजले. गप्पाच्या नादात संन्याशाने शंकर भट्टाला पूर्ववृत्त सांगितला. तो पिठापूरमध्ये व्यापार करणारा व पूर्वाश्रमीचा सुबय्या श्रेष्ठी होता. एकदा अप्पलराजाकडे आईनविल्ली येथून त्यांचे काही बंधू त्यांना भेटण्यासाठी आले होते. त्यांच्या भोजनासाठी अप्पलराज जवळ पुरेसे अन्न व धन नव्हते. नेहमी व्यंकटप्पा श्रेष्ठीकडून ते भक्त भिक्षा मागून आणीत. ते श्रेष्ठींचे कुळ पुरोहित होते. त्याच्या भोजनासाठी नाईलाज म्हणून एक वराह एवढ्या रकमेची जिन्नस अप्पलराजांनी सुबय्याच्या दुकानातून उधारीवर आणले. बरेच दिवस झाले तरी अप्पलराजांनी सुबय्याची उधारी चुकती केली नव्हती. त्यावेळी सुबय्या चक्री व्याज घेण्यात तरबेज होते. त्याने खोट्या रीतीने व्याजावर व्याज चढवून एक वराहाच्या ऐवजी 10 वराह देणे असल्याचे अप्पलराज शर्मास कळविले. पण ते न दिल्याने अप्पलराजांना आपले राहते घर सावकाराला विकावे लागले होते. अप्पलराज शर्मांना गृहविहीन करणे एवढाच सुबय्याचा संकल्प होता. त्याचा दृष्ट विचार लक्षात आल्यावर व्यंकटश्रेष्ठीने सुबय्याची खूप निर्भत्सना केली. त्याला समज दिली की एकदा श्रीपाद श्रेष्ठींच्या घरी असताना सुबय्या श्रेष्ठी म्हणाला होता, राज शर्मा माझे ऋण फेडू शकत नसतील तर त्याच्या 3 पुत्रीपैकी एकास दुकानात चाकरी करण्यास पाठवावे किंवा त्यांनी स्वतः दुकानात येऊन चाकरी करावी. व्यंकटश्रेष्ठींना सुबय्याच्या या बोलण्याचे फार दुःख झाले. त्यांच्या डोळ्यातून आसवे ओघळू लागली. तेव्हा बालरूपातील श्रीपादांनी आपल्या आजोबाचे सांत्वन केले व ते सुबय्यास म्हणाले, चल दुकानात मी तुझे ऋण फेडते, पण त्यानंतर तुझ्या घरी लक्ष्मी वास करणार नाही. असे बोलणे झाल्यानंतर श्रीपादासोबत व्यंकटश्रेष्ठी दुकानात आले.
श्रीपाद सारख्या 3 वर्षाच्या बालकाचे बोल कधी खरे होतील का असे सुबय्याला वाटले. तेवढ्यात एक जटाधारी संन्याशी दुकानात शोधित शोधित सुबय्याच्या दुकानात आला. त्याने त्याला तांब्याच्या भांड्याची मागणी केली. वास्तविक पाहता सुबय्याकडे एकूण 32 भांडी होती, पण आपल्या दुकानात एकच भांडे असून त्याची किंमत 10 वराह एवढी आहे असे त्या जटाधारीला खोटे सांगितले. जटाधारी संन्याशाने ते म्हणणे स्वीकारून 10 वराह देऊन ते भांडे विकत घेण्याचे मान्य केले. परंतु ते भांडे श्रीपादांच्या हस्ते मी स्वीकारेन असे त्यांनी सुबय्याला सांगितले. त्यावर श्रीपादाच्या हाती भांडे देत असत म्हणाले, तुझ्या घरी आता लक्ष्मी वास करील. आजपासून तुझे दारिद्र्य नाहीसे झाले आहे. आताच तू संन्यास्त वृत्ती सोड व गृहस्थाश्रम स्वीकारून. सुबय्यास त्या भांड्याचे 10 वराह दिले गेल्याने अप्पलराज शर्मा सुबय्याच्या ऋणमुक्त झाले. श्रेष्ठी व श्रीपाद आपल्या घरी निघून गेल्यावर सुबय्याने दुकानाच्या आतील भागात जाऊन पाहिले तो त्याला 32 भांड्यापैकी एकच भांडे शिल्लक असलेले दिसले व त्यावेळी श्रीपादाच्या इच्छेने दुकानातील इतर सर्व भांडी नाहीशी झाली होती. अप्पलराजाच्या ऋणमुक्तीची घटना साऱ्या गावात समजली. श्रीपादांच्या आजोबांनी उत्सुकतेने 31 भांड्याच्या नाहीशी होण्यासंबंधी श्रीपादांना विचारल्यावर श्रीपाद म्हणाले, साऱ्या घटना काळानुसार कर्माच्या कोणत्याही कारणाने घडत असतात. कारणाशिवाय कोणतीही घटना घडत नसते व त्यात चमत्कारासारखे काहीही नसते. सुबय्या पूर्वजन्मवन्य परदेशातील दत्त मंदिरात पुजारी होते, पण सुबय्या क्वचितच दत्तदर्शन घेत असत. स्त्रीबद्दलची वासना त्याच्या मनात फार प्रबळ होती. त्याने एक दिवस प्राचीन कालातील तांब्याची दत्तमूर्ती पैशासाठी विकली व ते सर्व धन वाम खर्चाने केले. परंतु ती मूर्ती चोरीस गेल्याचे वृत्त त्याने सर्वत्र पसरविले. सुबय्याचे भांडे विकत घेणारा संन्यासी पूर्वजन्मी लौकिक व्यवहारात अडकलेला सोनार होता. त्याने ती दत्तमूर्ती वितळवली म्हणून तो या जन्मी दरिद्री होऊन जन्मास आला व पूर्वजन्मी दत्तपूजा केल्याने सुबय्या पुढील जन्मी उच्च श्रेष्ठी कुळात जन्माला. विरघळलेल्या मूर्तीतून सोनाराने तांब्याची 32 भांडी घडविली. त्या सोनाराच्या घरी नरसिंहाची आराधना होत असे, म्हणून त्या मूर्तीसमोर ही भांडी घडल्यामुळे हा भांड्यामध्ये नरसिंह काही अंशाने समावले. सोनारा मनोमन प्रार्थना केल्यामुळे चालू जन्मात त्याने पिठापूरला येऊन तांब्याचे भांडे स्वीकारण्याचा प्रसंग घडून आला व ह्या व्यवहारातून 10 वराह खर्चून अप्पलराज शर्मांना ऋणमुक्त करण्याचा प्रसंग श्रीपादांनी घडवून आणला व त्या जटाधारीला आपल्या कर्मबंधनातून मुक्त केले. सुबय्याने श्रीपाद प्रभूच्या कुटुंबाकडून 10 वराह खोटेपणाने वसूल केले, म्हणून त्या खोटेपणाच्या बदल्यात सुबय्याचे सर्व पुण्य नष्ट झाले.
श्रीपाद प्रभू सुब्बय्याला म्हणाले, तू तुझे उर्वरित जीवन हातात झोळी घेऊन लहान मुलांना लागणारे पदार्थ विकून स्वतःचा निर्वाह चालविण्यासाठी घालवशील. तुझी अन्नान्न दशा झाली तर तुझ्याजवळ असलेल्या तांब्याच्या भांड्यातून तुला पाणी व वरण भात दोडकेचे प्राप्त होतील. तेच तू खाऊ इच्छितो. खाऊ घालण्याइतपत तुला ते मिळतील व आज रात्री यमराजाने पाठविलेली एक म्हैस तुझ्या दक्षिणदारी येईल. तिला स्वहस्ते स्वयंपाक करून दोडक्याचे वरण भात खायला घाल. ते खाल्ल्यावर ती मरून जाईल. नंतर तू जिवंत राहशील, पण तुला अन्नान्न दशा प्राप्त होऊन त्यानंतर मी अनुग्रहित केलेल्या तांब्याच्या भांड्यातूनच उपयोग होईल, असे कडक शब्दात श्रीपाद प्रभू सांगितले. तेव्हा तेथे व्यंकटप्पा श्रेष्ठी होते. त्यांनी श्रीपादांना असे रागात आलेले कधीच पाहिले नव्हते. अशा प्रकारे श्रीपादांनी सुबय्याला व त्या जटाधारी संन्यासाला त्यांच्या कर्मबंधनातून मुक्त केले. सुबय्याकडे भांडे विकत घेणारा संन्याशी पूर्वजन्मी लौकिक व्यवहारात अडकलेला सोनार होता. त्याने ती दत्तमूर्ती वितळवली, म्हणून तो या जन्मी दरिद्री होऊन जन्मास आला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.